माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे आणि परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला केलाय गेल्या बरेच दिवसांपासून नांद्रे इथल्या नवीन रेल्वे उड्डाण पूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता उद्घाटनाचं कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांसोबतच प्रवाशांचे आतुनात हाल होत होते याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची आणि प्रवाशांची सोय महत्वाची आहे म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाणपूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीस खुला केला आहे याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होताना दिसत आहे नाटक या बालिश खासदारांनी केलं खर तर लोकांची गैरसोय होते या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माजी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालू केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागण तो श्रेय घेण्याचा म्हणजे ते श्रेय किलना, न, न, किलना श्रेय घेण्याच्या या बाबतीत एवढे अवरटपणा करतात आणि त्याने नको केलं नाही न केलेल्या कामात सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा बालिशक असतो तो आज दिसून आला तर श्रेयवाद घ्यायचाच होता श्रेय घ्यायच होत या कामाचं तर तुम्ही प्रोटोकॉलनुसार आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयस गॅस होतं बाकी तुमचा या पाठीमागा दुसरा कुठलाही हेतू नव्हता जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही ही प्रवृत्ती तर थांबली पाहिजे एवढी गैरसोय होते म्हणून काकांनी तो फुल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे याचं एक उत्तर जनतेला तुम्ही द्या